प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. आज छत्रपती शिवराय यांची जयंती संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशभरात साजरी होते आहे. शिवरायांनी केलेलं कार्य जे आहे त्या संदर्भातलं शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला नावाचं माझं एक नाटक संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आजचा जो माझा मुद्दा आहे तो मुख्य मुद्दा जे वारस असतात महामानवांचे, मग ते शिवाजी महाराज असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, कुणी असतील, या सगळ्या वारस कोण असतं, महामानवांचे वारस नेमके कोण? तर महामानवांचे वारस हे रक्ताचे कधी नसतात. कारण महामानवांनी जर जे काम केलेलं आहे त्यांचे जे गुरुजी आहेत किंवा त्यांचे जे संपूर्ण पूर्वसुरी आहेत तर त्यांचा आणि रक्ताचा काही संबंध नाही आहे, त्यांचा आणि तत्त्वज्ञानाचा संबंध आहे. आणि म्हणून कुणी असोत, आज आपण बघतो छत्रपती शिवरायांचे वारस म्हणून महाराष्ट्रामध्ये काही घराणी आहेत, बाबासाहेबांचे वारस म्हणून काही लोक आहेत, त्यांच्याबद्दल आमचं काही मत नाही आहे. पण खरे वारस कोण, रक्ताचे की विचारांचे? कधी कधी त्या महामानवांना जातीमध्ये अडकून ती जात वारस आहे असं दाखवलं जातं. तर एखाद्या विशिष्ट जातीत जन्माला आलेल्या महामानवाला त्याच्या पुढच्या संपूर्ण जातीनं उचलून घेणं, जसं की शिवाजी महाराज असतील त्यांचं एक प्रतीक करून एका जातीला जोडणं, अण्णाभाऊ साठेंचं प्रतीक बनवायचं दुसऱ्या जातीला जोडायचं, बाबासाहेबांचं प्रतीक तिसऱ्या जातीला जोडायचं. तर ही जी कुटुंब आहेत किंवा ह्या ज्या जाती आहेत महामानवांच्या नंतर ज्या जगत आहेत, तर मला वाटतं की त्यांचा काही संबंध नसतो. संबंध असतो तो विचारांचा. आणि म्हणून महामानवांना विचारांचे वारस असतात, महामानवांना रक्ताचे वारस नसतात. जय भीम.